बागलाण तालुक्यातील जामोटी येथे बांधकाम मजुरांना मिळाली मोठी मदत. आमदार दिलीप बोरसे यांनी वाटले संसार उपयोगी साहित्य. बागलाण तालुक्यातील कर्तव्यदक्ष आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या पुढाकारातून महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने बांधकाम मजुरांना दिनांक सात सप्टेंबर रोजी संसार उपयोगी भांडी व सुरक्षा संच वाटप करण्यात आला आहे. या कार्यक्रमात आमदार बोरसे यांनी मजुरांना संबोधित करताना सांगितले की बांधकाम कामगार हे आपल्या विकासाचे खरे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या दैनंदिन जीवनात मदत व्हावी आणि त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी ही योजना राबवली जात आहे. या वाटप कार्यक्रमात भांडी, हेल्मेट आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी आवश्यक वस्तूंचा समावेश होता. या वस्तूंच्या मदतीने मजुरांना काम करताना अधिक सुरक्षितता मिळेल. मजुरांच्या योगदानाचा गौरव करत आमदार बोरसे यांनी सांगितले की मजुरांच्या आरोग्याचे आणि आत्मसन्मानाचे रक्षण करण्याचे प्रयत्न शासन करत आहे. समाजाच्या उभारणीत योग्य योगदान देणाऱ्या प्रत्येक कामगारासाठी ही मदत उपयुक्त ठरेल. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आहिरे.